स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे धुलिवंदन स्पेशल, रंगपंचमी स्पेशल. इथे चालली आहे मुलांची रंगपंचमी. तर माझ्या दोन्ही मुली इथे छान मस्तपैकी भिजलेल्या आहेत रंगामध्ये. आणि ही बघा छोटी थरथर कापते, तर ती थोडं भिजली, जस्ट बाहेर आली आणि पूर्ण भिजवलं तिला आणि तेव्हापासून ती थरथर कापते. आणि ते मुलींसाठी आणले होते रंग पिचकाऱ्या, रंग फुगे आणि पिशव्या पण आणलेल्या. तर भरपूर रंग बनवून दिला होता बाल्टी भरून. तर चाललं इथे दोघींचं खेळणं. आणि छोटीला तर काही एवढं जमत नाही, तिच्यासाठी तो चष्मा आणला होता रंग बदलायचा. आणि इकडे चाललंय माझं जेवण. तर आज बनवणार आहे मी बकऱ्याची मुंडी, आमच्या कोकणी पद्धतीने बनवणार आहे. मागे एकदा पण बनवली होती मी, तर ती घाटी पद्धतीने बनवली होती आणि आता ही मी माझ्या कोकणी पद्धतीने बनवणार आहे. तर ही बघा मुंडी मी सात आठ शिट्ट्या देऊन उकडून घेतलेली आहे कुकरमध्ये. आणि इकडे माझं वाटण चालू आहे आमचं कोकणी पद्धतीचं. तर हे आहे सुकं खोबरं एक वाटी, ते आता किसून घेतले मी चांगलं आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी ते भाजून घेणार आहे. तर हे बघा भाजून झालेलं आहे. आणि आता एक कांदा, मोठा कांदा घेतला आहे आणि त्यामध्ये घातला आहे सात आठ लसूण पाकळ्या. तर ते पण आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे कांदा. आणि एका साईडला पातेलं ठेवलं एक, त्यामध्ये घातले चार चमचे तेल आणि दोन बारीक कांदे कापून टाकलेत आणि ते कांदे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेते मी. त्यामध्ये घालणार आहे चार पाच कढीपत्त्याची पाने. तर एका साईडला जोपर्यंत वाटण होते तोपर्यंत मी एका साईडला फोडणी करून घेते. तर हे बघा यामध्ये कोथिंबीर घातली आहे वाटणामध्ये आणि आता वाटण आपलं बऱ्यापैकी झाले. त्यामध्ये आता मी खोबरं पण मिक्स करून घेते आणि जरा पाच दहा मिनिटं परतून घेते बारीक गॅसवर आणि नंतर गॅस बंद करते, जेणेकरून सगळं एकजीव होईल. आणि जे कांद्याचं तेल असतं आपलं तव्याला लागलेलं ते पण खो खोबऱ्याला लागून छान म्हणजे तेलकट होणार नाही आणि सगळं खोबरं सगळं तेल ओढून घेईल स्वतःकडे. तर हे बघा छानपैकी आता मी गॅस बंद केला आहे आणि छानपैकी भाजलेलं आहे एकदम गोल्डन ब्राऊन. तर आता मी थंड करण्यासाठी ठेवणार आहे. आणि इकडे कांदा पण आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर त्यामध्ये घालणार आहे मी एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. तर ही अद्रक लसूण पेस्ट मी घरी बनवलेली आहे आणि तुम्ही पण कधी बनवलात तर घरीच बनवलेली घाला, बाहेर घातलेली नको. बाहेरची दुकानामधली विकत आणलेली असते ती, त्यामध्ये सगळं आंबट आंबट लागतं आणि ती बऱ्याचशा दिवसाची केमिकल टाकून बनवलेली असते, त्यामुळे घरी बनवलेलीच वापरायची. आणि आपलं वाटण आता थंड झालेलं आहे तर ते मी वाटून घेते. आणि इकडे अद्रक लसूण पेस्टचं पण छान शिजलेली आहे, तर त्यामध्ये घालणार आहे मसाले. तर त्यामध्ये घातले अर्धा चमचा हळदी पावडर, चार चमचे लाल मसाला कोकणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे एव्हरेस्टचा. तर ते छान मिक्स करून घेणार आहे मी आता. तेलामध्ये चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये नंतर मग ते आपल्याला हवी तेवढी मुंडी घालायची आहे आणि अगदी तेलामध्ये शिजवून घ्यायचे पाणी न घालता. तर मी काय करणार आहे, पूर्ण एक एक किलो वगैरे असेल मुंडी तर मी पाऊण किलो पूर्ण मिक्स करणार आहे आणि पाव किलोच फक्त रशामध्ये घालणार आहे. आम्हाला जास्त रसा आवडत नाही, जास्त करून आम्ही सुकच खातो त्यामुळे. आणि मुंडी पाऊण भाग तर शिजलेला आहे, थोडासा भाग शिजायचा आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही, कुकरमध्ये शिजून निघाली आहे. आणि मुंडी म्हटलं की त्यामध्ये जास्त करून हाड हाडच असतात, मांस कमीच असतो. तर ज्यांना हाडं खाय खायचं आहे त्यांनी मुंडी खावी, ज्यांना मांस खायचं आहे त्यांनी मटण खावं. तर सगळी मुंडी घातली मी आणि आता ती छान मिक्स करून घेते. आणि मी ती तेलामध्ये शिजू देणार आहे दहा मिनटं आणि नंतर थोडंसं वाटण लावून मग एकदम सुक्कं करून घेणार आहे. तर हे बघा छान मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्यामध्ये, घातलेलं मीठ. आणि आता झाकून ठेवलंय तोपर्यंत रशाची तयारी करूया. तर रशासाठी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घातले दोन चमचे, अर्धा कांदा टाकलाय कापून. तर कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालणार आहे चार पाच कढीपत्त्याची पाने. आणि मी कुठलं पण नॉनव्हेज असेल तर कढीपत्त्याचे पाणी आवर्जून टाकतेच, त्याने खूप छान स्मेल येतो आणि टेस्ट पण जरा वेगळी लागते. सो कांदा पण आपला गोल्डन ब्राऊन झाला आहे परतून. आणि आता त्यामध्ये घालणार आहे अद्रक लसूण पेस्ट. आणि अद्रक लसूण पेस्ट पण छान परतून घेणार आहे, जेणेकरून अद्रक आणि लसणाचा वास येतो तो तो जाईल आणि छानपैकी मस्त टेस्ट येईल आपल्या रशाला. तर अशा प्रकारे परतून घ्यायचे एक दोन मिनटं आणि नंतर घालायचे त्यामध्ये मसाले. तर घालणार आहे अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर घालणार आहे, दोन चमचे लाल मसाला घालणार आहे. तर लाल लाल मसाला थोडासाच घालणार आहे, थोडीशीच बनवणार आहे रसा, त्यामुळे मी थोडासाच घालणार आहे. तर दोन चमचे घातला आहे लाल मसाला, तो आमचा कोकणी मसाला आहे आणि अगदी स्ट्रॉंग आहे, सगळे गरम मसाले वगैरे मिक्स आहेत त्यामध्ये आणि खूप तिखट आहे, त्यामुळे दोन चमचेच घातलाय. आणि ते छान मिक्स करून घेतले तेलामध्ये मसाले कांद्यामध्ये. आणि आता जे जेवढा भाग राहिला होता मुंडीचा तो मी त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि अगदी पाणी न घालता पूर्ण परतून घेऊन तेलावर शिजवणार आहे, तेलामध्ये झाकून ठेवणार आहे दहा मिनिटं. अगदी मंद आचेवर आपल्याला झाकून ठेवायचं आहे तो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मी आता तिसरा चौथा वेळ असेल मुंडी बनवायचा, पण मी किती पण मीठ टाकलं तरी मला नेहमी अळणीच लागतं मुंडीचं. आणि मुंडी कसं आपल्या शरीरासाठी पण खूप छान म्हणजे चांगली आहे अगदी, म्हणजे त्याच्यामधून खूप चांगले विटॅमिन्स वगैरे भेटतात. तर त्यामुळे मुंडी खाणे म्हणजे मुंडी खावावी सगळ्यांनी आवर्जून. तर हे बघा छान परत झाकून ठेवलं होतं, तर ते आता मी झाकण उघडलं आहे आणि ते चांगलं मस्तपैकी त्याला सगळीकडून मसाले लागलेले आहेत मुंडीला. तर आता मी त्यामध्ये घालणार आहे पाणी. तर पाणी पण मी कुठलं घातलंय, जे मुंडी उकडलेलं होतं तर तेच घातलंय.
ते पाणी फेकून द्यायचं नाही, तेच वापरायचं. त्यामध्ये सगळे त्या मुंडीचं पूर्ण अर्क उतरलेला असतो, म्हणून ते पाणी फेकून न देता तेच वापरायचं आहे आपल्याला. तर जेवढं हवं तेवढा पाणी घालायचं आहे रशाला. आणि मी अगदी थोडंसंच पाणी घातलं होतं जेणेकरून कुकरमधून वर उतून जाऊ नये यासाठी, त्यामुळे मग थोडंसंच पाणी निघालेलं त्याचं. आणि अगदी बारीक मंद गॅसवर कुकर कुकरमध्ये आपल्याला शिजवायची असते मुंडी, नाहीतर पूर्ण वरून उकडून डाळ कशी उतून जाते तशी उतून जाते ती. तर हे बघा, एवढी मी क्वांटिटी बनवली आहे रशाची. आता रस्सा मस्त उकडू देते. हे बघा, वाटण पण छान तयार झालेलं आहे माझं. तर वाटण लावूया आपण थोडंसं. तर अगदी छोट्या चमच्याने दोन चमचे मी वाटण घातलेलं आहे. आणि जास्त खोबरं पण नाही घालायचं, कोकणी किंवा मालवणी म्हणल्यानंतर जास्त करून खोबरंच असतं, तिकडे नारळ पिकतात म्हणून. तर मी जास्त करून नाही घालत जास्त, तर म्हणजे एकदम दोन्ही कांदा आणि खोबऱ्याचं सेम ठेवते क्वांटिटी, जेणेकरून जास्त खोबरं खाल्ल्यासारखं लागू नये, नाहीतर मालवणी लोकांचं वगैरे जास्त खोबरं खाल्ल्यासारखंच लागतं, म्हणून ते जास्त गरम मसाला वापरतात. तर हे बघा, एवढं बनवून घेतलं आहे मी. आणि मी जरा जास्त पा घट्ट बनवणार नाही, जरा पातळच बनवणार आहे. आणि ते नंतर कसं मुंडीचा जो अर्क निघतो ना, ते पूर्ण असं नंतर थंड झाल्यानंतर घट्ट घट्ट होत जातं, सूपासारखं. सूप एक प्रकारचं सूपच लागतं ते मुंडीचा रस्सा म्हणजे. तर मी थोडंसं पातळच बनवणार आहे. तर आपलं सुकं बनवूया. तर हे बघा, हे पण छान बघूया. तर हे बघा, हे पण चांगलं मस्तपैकी आता तेलामध्ये मुरलेलं आहे. आता यामध्ये पण घालते मी थोडंसं वाटण, अगदी थोडंसंच घालणार आहे. हे बघा, अगदी थोडंसंच घातलंय आणि ते पण चांगलं परतून घेणार आहे, जेणेकरून सगळीकडे लागायला हवं ते वाटण. आणि मुंडी म्हटल्यानंतर त्यामध्ये जास्त करून हाडच असतात, तर मुलीला वगैरे माझ्या आवडत नाही, तिला सगळं मांस मांस आवडतं. पण मुंडीचा मांस पण खूप मस्त असतो, सगळीकडे म्हणजे चामड्यासारखा असतो आणि ते खूप मस्त खायला भारी वाटतं. तर रस्सा आपला उकळला आहे चांगला मस्तपैकी. आणि हे पण चांगलं आता शिजतंय पूर्ण, म्हणजे वाटण शिजायला हवं, मुंडी तर काय आपली शिजलीच आहे. तर हे चांगलं शिजले, आता मी गॅस बंद करून घेते. आणि थंड झाल्यानंतर पण कसं नंतर घट्ट होतं, त्यामुळे थोडासा अगदी थोडासा रसा ठेवला आहे. तर हे पण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, त्याचा पण गॅस बंद करून घेतला होता. आणि पाच मिनिटानंतर बघितलं तर अगदी आम्ही जास्त तेल घालत नाही, आमच्या घरी तेल जास्त आवडत नाही, अगदी नागपूरसारखं तर्री. तर अशा प्रकारे कमी तेल वापरून सुकी मुंडी आणि रस्सा तयार झालेला आहे. तर या जेवायला.